नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तीन कोटी घरांना मंजुरी मिळालेली आहे. त्यासाठी विशेष अधिवेशन अठरा जून रोजी बोलवण्यात आलेलं आहे. तर ही तीन कोटी घरांना मंजुरी मिळाली आहे. पी एम पी एम आवास योजनेद्वारे या घरांना मंजुरी मिळालेली आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहे, त्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यासाठी पहिल्यांदा कागदपत्रे कोणती लागतात हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी आधार कार्ड नंबर नंबर दोन पॅन कार्ड, त्यानंतर बँक पासबुक, त्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो आणि मोबाईल नंबर. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक लाखाच्या आत आपलं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. दारिद्र्य रेषेखालील कार्ड, त्याच्यानंतर पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड असणं गर राशन कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. कागदपत्रे आपण पाहिलेले आहेत. तर नंतर आपण ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, कोणत्या वेबसाईटला करायचं हे आपण चला चला तर मग बघूया कोणत्या वेबसाईटला अप्लाय करायचं. अप्लाय करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर हे बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटला आल्यानंतर दोन नंबरचा जो ऑप्शन आहे अबाउटच्या इकडं, इथं यायचं आहे. डाटा एंट्रीमध्ये जायचं आहे. डाटा एंट्रीमध्ये आल्यानंतर इथं आपण लॉग इन करून आपण ॲड फॅमिली डिटेल्स सर्व पद्धतीने इथं माहिती भरून पूर्ण स्टेप कंप्लीट केल्यानंतर एंट्री आपण इथं या वेबसाईटमध्ये आपण रजिस्ट्रेशन करून पी एम किसान या वेबसाईटमध्ये रजिस्ट्रेशन करून पंतप्रधानमंत्री आवास योजना या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. तर वेबसाईट चालू झाल्यानंतर आपण सविस्तरपणे अप्लाय कसं करायचं हे बघणार आहोत. तर या वेबसाईटला तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.